विद्यार्थी मित्रांनो, गुड मॉर्निंग. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पोलीस भरतीविषयी अतिशय महत्त्वाची माहिती या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ शॉर्टपर्यंत पूर्ण बघा. बरं बघा मित्रांनो, दोन हजार बावीस व तेवीस यांची रिक्त पदांची माहिती समोर आलेली आहे. तर पोलीस भरतीला सुरुवात होणार आहे. तर मित्रांनो बघा, रिक्त पदांची माहिती समोर आली म्हणजे ॲड तुमची लवकरात लवकर पुढच्या महिन्यात इथं मित्रांनो केव्हा ना केव्हा तुमची ॲड आता येणारच आहे. त्यामुळे व्हिडिओ शॉर्टपर्यंत पूर्ण बघा, काय माहिती आलेली संपूर्ण माहिती तुम्हाला या व्हिडिओमध्ये मी देणार आहे. आणि अजूनपर्यंत जर तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या आणि शेजारील घंटीच्या बेल आयकॉनला प्रेस करा. तर बघा, आपण व्हिडिओला सुरुवात करूया. चार एक दोन हजार चोवीस बघा मित्रांनो, ठीक आहे. तर संदर्भ इथं बघू शकता, पोलीस शिपाई भरती रिक्त पदांची माहिती समोर आलेली आहे. ठीक आहे, तर इथं पत्र पाठवण्यात आलेलं आहे. संपूर्ण माहिती तुम्हाला या व्हिडिओमध्ये मी देणार आहे, व्हिडिओ शॉर्टपर्यंत पूर्ण बघा. तर आपण आता व्हिडिओला सुरुवात करूया. बघा, उपरोक्त संदर्भ विषयास अनुसरून सादर करण्यात येते की ठाणे शहर पोलीस आयुक्तालयांचे आस्थापनेवरील पोलीस भरती सन दोन हजार बावीस तेवीसचे अनुषंगाने पोलीस शिपाई चालक, पोलीस शिपाई संवर्गाची सरळ सेवा भरतीची रिक्त पदांबाबतची माहिती व कार्यालयाकडील पत्र. तर इथं तुम्ही बघू शकता, दोन हजार तेवीस व एक अकरा दोन हजार तेवीस पोलीस अन्वये पोलीस शिपाई संवर्गातील पाचशे सतरा चालक पोलीस शिपाई संवर्गातील वीस रिक्त पदांची माहिती सामाजिक व कल्पीकृत आरक्षणास विविध मुदतीत सादर करण्यात आलेली आहे. तर बघा, तथापि वरीलप्रमाणे पाठवण्यात आलेल्या माहितीमध्ये काही वाढ झाली आहे अगर कसे याबाबतची खात्री करून अद्ययावत माहिती सादर करणे आपले कार्यालयाकडील निर्देशानुसार पोलीस भरती सन दोन सन दोन हजार बावीस व तेवीस करता गणना करण्यात आलेली आहे व रिक्त पदांचा तपशील खाली देण्यात आलेला आहे. तर मित्रांनो बघा, दोन हजार बावीस व तेवीसची ही रिक्त पदे बघू शकता तुम्ही इथं, अजा वजा विजा बज क बज विग इमाव ई डब्ल्यू एस खुला बघा चारशे सत्तावन्न एकूण सातशे त्रेपन्न. म्हणजे याच्यावरून आपल्याला हे कळतं मित्रांनो की पोलीस भरतीला सुरुवात शंभर टक्के होणार आहे आणि रिक्त पदांची माहिती समोर आलेली आहे. भूकंपग्रस्त, अंशकालीन सर्व जे तुमचे गट आहेत त्यांची माहिती समोर आलेली आहे. ठीक आहे, तर बघू शकता तुम्ही इथं रिक्त पदांची माहिती समोर आलेली आहे. महिला व बालविकास विभाग शासन निर्णय दिनांक तेवीस आठ दोन हजार एकवीस अन्वये पोलीस शिपाई भरती दोन हजार बावीस व तेवीस करता एकूण रिक्त पदे मित्रांनो बघा इथं रिक्त पदांची माहिती समोर दिलेली आहे शासनाने. त्यामुळे आता बघा, भरपूर विद्यार्थी म्हणतील की सर आता तुम्ही सांगताय रिक्त पदे भरणार आहे असं, पण आता एप्रिलमध्ये तुमच्या निवड निवडणुका लागणार आहे मित्रांनो, ठीक आहे, आचारसंहिता लागणार आहे. परंतु मित्रांनो शासन त्यावर काही ना काही अजून तोडगा काढेलच. तसेच नवीन माहिती तुम्हाला मी देत असतो, त्यामुळे पटकन आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि शेजारी घंटीच्या बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे नवीन नोटिफिकेशन तुम्हाला लगेच प्राप्त होईल जे बी मी व्हिडिओ टाकेल ते. तर व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.